मेथी विकत घेताना कोवळी घ्यावी, म्हणजे ती देठासकट निवडता येते आणि जर कोवळी मिळाली नाही तर निवडताना फक्त पानं घ्यावीत. मेथी धुवून घेऊयात आणि चिरून घेऊयात. पालेभाजी कधीच चाळणीत घालून धुवू नये, त्यातली सगळी माती निघत नाही. अशी मोठ्या भांड्यामध्ये भाजी घालून ती धुवून घ्यावी, म्हणजे पूर्ण माती निघून जाते. लसूण, उकडलेला बटाटा, कांदा, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, थालीपीठाची भाजणी. तेलामध्ये लसूण लाल करून घ्यायची. आधी लसूण परतून घ्यायचा, म्हणजे फोडणी जळत नाही. आता फोडणी करू. मोहरी, हिंग, हळद, कांदा परतून घेऊया. मेथी, मीठ घालणार आहोत, त्यामुळे रंग छान हिरवा राहतो आणि थोडं पाणीही सुटतं भाजीला. 1-2 मिनिटाची छोटी वाफ काढूयात. तिखट, डाळीचं पीठ. आता भाजणी, यांनी भाजीला खमंगपणा येतो. अजून एक वाफ देऊयात, म्हणजे डाळीचं पीठ छान शिजेल. उकडलेला बटाटा, यांनी भाजी ओलसर राहते आणि एक वेगळा फ्लेवर पण येतो. भाजीचा सुगंध दरवळतोय. भाजी तयार आहे. आता गरम गरम सर्व करूया. एन्जॉय.